कर्तव्य आहे. ऐतिहासिक वारसे पुन्हा पुन्हा घडत नाहीत, न भूतो न भविष्यती. शिवबा घडला, आता शिवबा नाही आहे, पुढे होईल की नाही माहीत नाही. अशा अनेक निष्ठावंत कार्यकर्ते, स्वातंत्र्यवीर, क्रांतीवीर या देशातून गेले. 1947ला देश स्वतंत्र झाला, त्यावेळेला अनेक आपल्या हुतात्म्यांनी हुतात्म्य पत्करलं, आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणून आज आपण इयत्ता पहिली आणि दुसरीची वेशभूषा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मुलं उभं राहून कंटाळतील पावसामुळं.
सीता सचिन कवडे. मी बोलते सावित्रीबाई. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री सगळ्या जगाची शिलेदार. समाजाला जिने दिले ज्ञानाची सावली, धन्य ती सावित्री माऊली.
आज भी महिला जिजामाता और जिजामाता जिसने शिवबा को देश का राजा बनाया. हर हर महादेव.
भगतसिंग यांची माहिती सांगणार आहे. ओ मुझे कुचल सकते लेकिन मेरे आत्मा को नहीं, ओ मुझे मार सकते लेकिन मेरे विचारों को नहीं. जय हिंद.
शेतकरी शेतात अन्न पिकवतो. जिंदाबाद, अल कलाम जिंदाबाद.
साम्राज्यवाद का नाश हो. मेरा एक ही कार्य है, देश की सेवा करना. बम और पिस्तूल से क्रांति नहीं लाई जाती. क्रांति की तलवार विचारों से तेज होती है. इस मिट्टी का धड़कन है, ये देश नहीं झुकने दूंगा, ये देश नहीं झुकने दूंगा. जय.
झाशी ऐकून घ्यावे. क्रिकेट हा खेळ लोकांना खूप आवडतो. क्रिकेट ह्या खेळात रोहित शर्माने T20 world cup जिंकवले आहे. क्रिकेट ह्या खेळापासनं आपल्याला खूप काय काय शिकायला मिळतं.
आज मी लोकमान्य टिळकांबद्दल पाच शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांचे जन्मतारीख 1853 23 रोजी झाले. लोकमान्य टिळकांचे जन्म रत्नागिरी जिल्ह्यात 1856 साली झाला. त्यांचे शिक्षण पुणे व रत्नागिरीत झाले. त्यांनी केसरी व मराठा वर्तमानपत्रे सुरू केले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे त्यांनी लोकांना सांगितले. त्यामुळे इंग्रजांनी त्यांना जेलमध्ये पाठवले. जेलमध्ये त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळकांनी गणपती आधी शिवजयंती सुरू केले. त्यामुळे लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. 1920 साली मुंबईमध्ये यांचे निधन झाले. अशा या महान व्यक्तींना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज सागर लेकर आहे. लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी झाला. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, असे ते म्हणाले. त्यांनी गणपती उत्सव साजरा केला. त्यांना गोष्ट ऐकायला आवडत होत्या. त्यांच्या आजोबा त्यांना गोष्टी सांगत होते.
देश आहे. शेतकरी आज दिवस रात्र कष्ट करत आहे, म्हणून आपण अन्न खातो. शेतकरी देशाचा अभिमान आहे.
भालचंद्र पालकर. मी सुभाषचंद्र बोस. सगळे मला नेता म्हणतात. मी एक क्रांतिकारी आहे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा, अशी घोषणा केली. जय हिंद.
जिसने
मी देशाची रक्षा करत आहे. जय हिंद. My school name is Datta Vidyamandir Kagal. My
पुढेच.
college name is
Pandit Jawaharlal Nehru.
Nehru. आता आज मी कित्तूर राणी चन्नम्मा वेशभूषा
केली आहे.
केली आहे.
तोडून घ्यायचं नाही.
मी आज बनलेला आहे
सावित्रीबाई फुले.
सावित्री फुले. मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार.
बोलते सावित्रीबाई. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्रीबाई सगळ्या जगाची शिलेदार. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती सावित्री माऊली.
मेरी झाशी
चालू.
मी जवाहरलाल नेहरू आहे. मी भारताचा पहिला पंतप्रधान आहे. मी स्वातंत्र्य सैनिक आहे. मला लहान मुले खूप आवडतात. लहान मुले मला प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणतात. मी माझ्या खिशामध्ये नेहमी लाल गुलाब ठेवतो. माझा वाढदिवस बाल दिन म्हणून साजरा करतो. निंबाळकर. मी आता दुसरीमध्ये शिकत आहे. मी झाशीची राणी यांच्याविषयी बोलणार आहे. मेरी झाशीची राणी, मेरी झाशी नहीं देऊंगी. बाबासाहेबांचे पूर्ण नाव भीमराव
क्रांती माझा संघ शुद्ध मुक्त आहे आणि दोन्ही.